रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी इथे आज उपवासासाठी एकदम चटपटी कुरकुरे बनवणार आहे. त्यासाठी मी 2 आलू घेतलेले आहेत, 1 वाटी शाबू घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेला आहे आणि चवीपुरतं सेंधव नमक. हवं तर तुम्ही इथे साधं मीठ देखील वापरू शकता. चला आता रेसिपीकडे वळूयात. इथे मी आता गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. आता हे 1 वाटी साबुदाणा मंद आचेवरती थोडं असं मॉइश्चराईज कमी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे छानपैकी असा आपण शाबू परतवून घेतलेला आहे. आता याला थंड करून घेऊयात. तोपर्यंत हे बटाटे शिजवून घेतलेले आपल्याला बारीक किसून घ्यायचे आहेत किंवा मॅश करून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे एकदम बारीक असे आपण किस करून घेतलेला आहे बटाट्याचा. तुम्ही इथे मॅश देखील करून घेऊ शकता. इथे आपण शाबू भाजून घेतला होता, आता मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. मी इथे साबुदाणा मिक्सरला बारीक करून रवाळ असं पीठ बनवून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला इथे मॅश करून घेतलेल्या आलूमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आता आपल्याला इथे चवीपुरती आपल्याला हवी तेवढी तिखट चटणी, लाल तिखट आणि चवीपुरतं सेंधव नमक टाकून घ्यायचं आहे. आणि याला आता मॅश करून मिक्स करत करत घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. इथे आपला घट्टसर गोळा मळून झालेला आहे. आता इथे आपल्याला 10-15 मिनिटावरती झाकण ठेवून भिजत ठेवायचा आहे. इथे मी 10-15 मिनिटावरती आपला पिठाचा गोळा मळून घेतलेला, भिजवून घेतलेला आहे. आता हा गोळा आपल्याला परत थोडासा असा मळून मळून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला अशी दुधाची प्लास्टिक बॅग किंवा आपल्याकडे तेलाची बॅग वगैरे असेल ती आपल्याला अशी घ्यायची आहे. आणि इकडे आपल्याला छोटंसं छिद्र पाडून घ्यायचं आहे आणि यांना आपल्याला कुरकुरे पाडून घ्यायचे आहेत. पीठ भरून घेतलेलं आहे. अशा प्रकारे कुरकुरे पाडून घ्यायचे आहेत.
थोडंसं घट्टसर पीठ असल्यामुळं याला थोडं जास्त दाबावं लागतं. हे बघा, अशा प्रकारे सर्व कुरकुरे पाडून आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता इथे कुरकुरे पाडून झाले तर आता एखादा मिनिटभर आपल्याला याच साईडनं तळून द्यायचे. नंतर एका मिनिटानंतर आपल्याला याला पलटी करून तळून घ्यायचं आहे. मस्त असं आलटी पलटी करत आपल्याला गोल्डन रंगावरती कमी आचेवर कडक असं तळून घ्यायचं. इथे बघा, एकदम गोल्डन रंगावरती आपण कुरकुरे बनवून तयार केले. तर अशा प्रकारे सर्व कुरकुरे बनवून घेतले. अशा प्रकारे इथे मी सर्व कुरकुरे बनवून तयार केलेले आहेत. अशा प्रकारे इथे सर्व उपवासाचे कुरकुरे बनवून तयार झालेले आहेत. हे आपण असे देखील खाऊ शकता. बघा, मस्त असे क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेले आहेत. बघा, एकदम जाळीदार असे झालेले आहेत. आणि आपण याला इथे दह्यासोबत देखील खाऊ शकतो. आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी RUCHKAR SOUP या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.